नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मागील आठवड्यात काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून भारत सरकारने 7 मे रोजी ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले. यामध्ये 9 ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला. भारत आणि pakistan यामध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झाले. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा यामिनी हिच्याशी नुकताच 5 मे रोजी विवाह संपन्न झाला होता. परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेवर रुजू होण्याचे आदेश प्राप्त झाले. मनोज यांनी आपल्या अर्धांगीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला. देशसेवेचे धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी ते परत गेले. या धाडसी निर्णयामुळे सर्वच ठिकाणावरून मनोज पाटील यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. यावेळी पाचोरा काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला. युद्ध होऊ नये आणि सर्वच जवान परत यावेत म्हणून परमेश्वराला प्रार्थना देखील केली. पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे. देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणे हा सर्वांसाठीच अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचे शेवटी सोमवंशी म्हणाले. पाचोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी कॉलनीत सध्या मनोज पाटील यांचा रहिवास होता. ते तेथूनच रवाना झाले. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर 10 पाकिस्तान्यांचा खात्मा करूनच विजय मिळवेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी देखील त्यांचा सत्कार केला. पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील यांस देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आई, वडील, भाऊ आणि त्यांची पत्नी यांसह इतरांचे अश्रू अनावर झाले.